तर आपण पाहतोय शेतकरी कर्जमाफीच्या आंदोलनावरना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी कडूंवर घणाघाती टीका केली आहे. मंत्रिपद असताना काय करत होता असा सवाल त्यांनी केलाय. तर प्रकाश आंबेडकरांकडून ही अपेक्षा नव्हती, आमची चुकी असेल तर त्यांनी आमचे कान पकडायला हवं होतं असा टोला कडूंनी लगावलाय.
छातीवर गोळ्या घा झेलायला तयार आहे, मात्र कर्जमाफी घेतल्याशिवाय हटणार नाही असं बच्चू कडू म्हणाले. आज मोर्चा आहे विदर्भात.
लय वल्गना बघितलेली आहेत मी. त्याच्यामुळे लोकांनी असणारं फसू नये. मंत्रिपद असताना काय झक मारत होता का?
हो, आंबेडकरचा आम्ही फार अ, त्यांचा आदर करतो. त्यांच्याकडून ह्या अपेक्षा नाही आहे. त्यांनी आमचं चुकलं असेल तर आमचा कान पकडाव, परंतु मी मंत्री असताना टू व्हीलरनं आम्ही पंजाबच्या शेतकऱ्याच्या आंदोलनात सामील झालं होतं. हे प्रकाश भाऊला माहीत नसेल कदाचित. त्याच्यामुळं तुमचं बयान नेमकं कोणाच्या बाजूला आहे हे समजत नाही. शेतकऱ्याच्या बाजूने आहे का कोणाच्या बाजूने आहे याचं स्पष्ट होत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.